नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पुष्ट हुगळी धामणगाव तालुका सिल्लो जिल्हाप्रमी आजपासून तर सर्व शेतकऱ्यांसाठी अंदाज येत आहे राज्यात फक्त आता म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत पूर्व इतर पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आपण जिल्ह्यावर अंदाज घेऊ राज्यात आता जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे नेम आता नेमकं कौन आता पाऊ कोणत्या जिल्ह्यावर आपण बघायचं झालं तर राज्यामध्ये आता बघायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडणार आहे पाऊस काही येणार नाही पण कोकणपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे त्याच्यानंतर पश्चिमेद पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पुणे सातारा सांगली सोलापूर सोलापूर नगर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान हो कोर्ड राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत जाणार आहे म्हणून हे देखील अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव नाशिक आणि नगर तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच फेब्रुवारीपर्यंत आता पंचवीस तारखेपासून थंडी वाढायला सुरुवात होणार आहे पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान हो कोर्डर राहणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये जवळपास आता म्हणजे आणि आज आणि उद्याचे दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस जानेवारीपर्यंत आज ढगाळ वाहतून राहणार आहे आणि त्याच्यानंतर पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून मराठवाड्यामध्ये म्हणजे परभणी बीड लातूर सोलापूर उस्मानाबाद संभाजीनगर जालना या भागामध्ये हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा